नमस्कार, मी प्रेम मोरे, ठाणे वैभवमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. सध्या मी ठाण्यातील सी के पी हॉलमध्ये आहे. आपण पाहिलं तर कालपासून ठाण्यातील या सी के पी हॉलमध्ये फूड फेस्टिवल सुरू झालेलं आहे. पाहताय ठाणेकरांची, खाद्यप्रेमींची मोठी गर्दी आपल्याला ह्या ठिकाणी पाहायला मिळते. विशेष म्हणजे ह्या सी के पी फूड फेस्टिवलचं एक वेगळं वैशिष्ट्य आहे. ठाणेकरांसाठीच नाही तर मुंबई असेल किंवा उपनगरातील अनेक नागरिक असेल त्यांच्यासाठी महत्त्वपूर्ण असा हा सी के पी फूड फेस्टिवल असतो, ज्यांच्या माध्यमातून हा फूड फेस्टिवल आयोजित केला जातो. समीर गुप्ते सर आहेत माझ्यासोबत बोलण्यासाठी. सर, सर्वप्रथम ठाण्याचं खूप खूप स्वागत. काय सांगाल, गेली अकरा वर्ष सातत्याने ठाणेकरांसाठी, सी के पी बांधवांसाठी हा फूड फेस्टिवलचं आयोजन असतं.
सी के पी समाजाची खाद्यसंस्कृती ठाण्यातल्या प्रत्येक खवय्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा प्रयत्न मागचा अकरा वर्ष अव्याहतपणे सुरू आहे. आणि तुम्ही बघताय की ठाणेकर खाद्यरसिकांनी याला जी दाद दिलेली आहे मागची अकरा वर्ष, ती त्यासाठी आम्हाला त्यांच्यासाठी शब्द नाही आहेत त्यांचा आभार मानण्याचे. सी के पी समाज हा खवय्यांचा समाज आहे आणि मुख्य म्हणजे अनेक विध पाककृती आमच्या लोकप्रिय आहेत आणि ह्या लोकप्रिय खाद्यसंस्कृतीचा आस्वाद घ्यायला, त्याबरोबर आमच्या आदरातिथ्याचा पण आस्वाद घ्यायला अनेक मंडळी, अनेक खवय्ये फक्त ठाण्याच नाही तर ठाण्याबाहेरून इथे येत असतात. आणि दरवर्षी हा फेस्टिवल आपण करतो. साधारण तीन दिवसांचा फेस्टिवल असतो. आणि म्हणजे तुम्ही बघताय की प्रत्येक स्टॉल खवय्यांची झुंबड आहे. प्रत्येक स्टॉलवरती अनेक लोकं येत असतात, कुटुंबासह येत असतात, मित्रमंडळीसह येत असतात आणि त्यांचा स्टॉलवर येऊन प्रत्येक पदार्थांचा आस्वाद घेतात. सी के पीमधले पदार्थ म्हणजे विशेष करून मांसाहारी पदार्थ हे लोकप्रिय आहेतच, पण त्याबरोबर आमचे शाकाहारी पदार्थ, आमचे गोड पदार्थही लोकप्रिय आहेत. सी के पींचे कानवले कानवले लोकांना माहिती आहेत, त्याबरोबरच सी के पींचं निनावा नावाचा एक पदार्थ आहे तो लोकांना माहिती आहे. तर अशा अनेक पदार्थांसाठी आणि अनेक पदार्थ बघायला आणि त्याचा आस्वाद घ्यायला ही मंडळी आम्हाला नेहमी इथे येताना दिसतात. आणि याबद्दल आम्हाला खरोखर खूप बरं वाटतं की C K P food fest आज खरंच ठाण्यातला एक लोकप्रिय फूड फेस्ट झालेला आहे.
सर, जे आहे खाद्यप्रेमींची मोठी गर्दी पाहायला मिळते, म्हणजे ठाणे शहराची ओळखच मूळ कला सांस्कृतिक शहर म्हणून अशी ओळख आहे आणि अशातच खाद्य संस्कृती कशा प्रकारे जपली जाते, किती स्टॉल्स आहेत या ठिकाणी वेगवेगळ्या व्हेरायटीजचं?
आज इथे चोवीस स्टॉल्स आहेत. सर्व सर्व स्टॉल सी के पी पदार्थ विकत आहेत आणि याबरोबरच वरती छत्तीस बिझनेस स्टॉल्स आहेत जिकडे फॅशन गारमेंट्स, ॲक्सेसरीज, ऑर्नमेंट्स या सगळे पदार्थ इथे आहेतच.
काही ठाणेकर आहेत, आपण त्यांच्याकडनं देखील जाणून घेणार आहोत की ते ह्या फूड फेस्टिवलला भेट देण्यासाठी आलेले आहेत, त्यांचा कसा होता अनुभव ह्या सी के पी फूड फेस्टिवलची. सर, काय सांगाल, आपण देखील या सी के पी फूड फेस्टिवलला भेट दिलेला आहे, कसं वाटतं?
सी के पी फेड फेस फूड फेस्टिवलला मी दरवर्षीच येतो आणि ही एक ठाण्यातल्या लोकांच्यासाठी एक अडीच दिवसाचा एक खूप मोठा उत्सव असतो. कारण सी के पी कम्युनिटी ही साधारणतः अशीच समजली जाते की ती खाद्य संस्कृती जपणारी आणि उत्तम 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 पदार्थ खाणारी. आणि हा पदा आणि सी हा उत्सव हा फक्त सी के पी कम्युनिटीसाठीच नाही तर ठाण्यातल्या सगळ्याच लोकांच्यासाठी एक अत्यंत फार एक स्तुत्य उपक्रम श्री समीर गुप्ते यांनी सुरू केलेला आहे गेल्या काही वर्षांपासून. आणि आम्ही सगळे ठाणेकर याचा पुरेपूर आनंद उपभोगतो दरवर्षी. आणि इथे फक्त खाद्यच नाही तर इथे बिझनेस स्टॉल्स पण खूप चांगले मिळतात. इथे लोकांचं नेटवर्किंग चांगलं होतं ज्यांना बिझनेसमध्ये इंटरेस्ट असतो, कारण C K P chamber of commerce पण इथे आहे. लहान मुलांसाठी कुकिंग स्पर्धा वगैरे होतात. तर सगळ्या एकंदरीत अडीच दिवसाचा हा उत्तम उत्सव असतो हा. त्यामुळे दरवर्षी आम्हाला इथे यायला खूप आवडतं.
माझ्यासोबत बोलण्यासाठी अजून काही ठाणेकर आहेत. मॅडम, काय सांगाल, आपण देखील या फूड फेस्टिवलला भेट दिलेला आहे, कसं वाटतंय ठाणेकरांसाठी हक्काचा अशा प्रकारचा हा फूड फेस्टिवल पाहायला मिळतोय?
अ, खूप बरं वाटतंय मला. अ, मी इथे दरवर्षी येते ॲज अ ऑडियन्स म्हणून आणि ते खूप प्रकारचे वेगवेगळे प्रोग्राम असतं व एक्झिबिशन असतं आणि ते वेगवेगळ्या प्रकारच्या नॉन व्हेजिटेरियनसाठी तर एक एक फेस्टिवलच आहे. वेगवेगळ्या प्रकारचे मांसाहारी पदार्थ आहेत आणि व्हेजिटेरियनसाठी पण खूप ऑप्शन आहे. एकदम झन्नाट असे पदार्थ आहेत. सो मी कृ कृपया लोकांना सांगू इच्छिते, प्लीज तुम्ही ते व्हिजिट घ्या. खूप तुम्हाला आवडेल. वेगळ्या प्रकारचा फेस्टिवल आहे. माशाचे घमघमाट सुटत आहेत. सो या, प्लीज लवकर या.
नक्कीच खाद्यप्रेमींसाठी महत्त्वाचा असणारा हा ckp food festival आहे. अजून काही नागरिक आहेत माझ्यासोबत बोलण्यासाठी. सर, काय सांगाल, आपण देखील ह्या ठिकाणी आस्वाद घेतलेला आहे ckp food festival मध्ये, कसं वाटतं आणि काय सांगाल, काय आवडलं?
ठाण्यातल्या सी के पी फूड फेस्टिवलला मी नेहमीच येतो. कारण असं आहे की इथं वेगवेगळ्या सी के पी डेलिकसीज, त्याचा पदार्थांचा आस्वाद घेता येतो आणि इथलं आयोजनसुद्धा खूप अप्रतिम असतं. कुठेही गोंधळ नाही, अत्यंत व्यवस्थित खाद्यपदार्थांचं सगळं स्वच्छता टापटीप ही सुद्धा पाळली जाते. आणि त्यामुळे मला असं वाटतं की इथं सी के पी पदार्थांचा वेगवेगळे त्यातलं जे वैविध्य आहे ते चाखण्याचा अनुभव आपल्याला मिळतो. सी के पी समाजामध्ये इतक्या वेगवेगळ्या खाण्याच्या पदार्थ आहेत की तुम्ही म्हणजे खाऊन खाऊन कंटाळाल पण पदार्थ संपणार नाही. इतकं वैभव, खाद्य वैभव सी के पी समाजाकडे आहे आणि त्याचं सगळं दर्शन इथे घडतं आणि त्यामुळे मी आवर्जून इथं येतो.
सर, आपण देखील आज काही फूड सी के पी फूडचा आस्वाद घेतलेला आहे, आपल्याला सर्वात जास्त काय आवडलं?
नाही, मला आता इथली प्रॉन्स बिर्याणी जी होती ती अत्यंत आवडलेली आहे. त्याच्यानंतर बोंबीलची भजी होती ती खाल्लेली आहे. त्यामुळे अप्रतिम म्हणजे खूपच छान अशा पद्धतीचे एकूण पदार्थ बनवलेले आहेत इथे.
नक्कीच कला सांस्कृतिक शहर म्हणून ह्या ठाणे शहराची ओळख आहे आणि त्याच ठाण्यामध्ये आपण पाहतोय हा ckp food festival जो आहे तो कालपासून जो आहे तो सुरू झालेला आहे. सध्या आपण पाहतोय खाद्यप्रेमींची मोठी गर्दी ह्या स्टॉलवर पाहायला मिळते. आपण पाहतोय विविध मसाले व टेस्टी फूड या ठिकाणी पाहायला मिळतो. मॅडम, आपलं नाव काय, आपल्या स्टॉलचं नाव काय आणि काय काय पदार्थ आपल्याकडे पाहायला मिळतात?
अ, माझं नाव प्रीता दिघे शिपोसकर. हे माझं सेकंड इयर आहे सी के पी फूड फेस्टमध्ये आणि माझ्या अ, ह्याचं नाव आहे प्रीताज डेलिकसी. अ, वडे ठेवलेले आहेत, चिकन वडे आहेत, कोंबडी वडे, मटण वडे आहेत, खिमा पाव आहे, त्याच्यानंतर प्रॉन्स कोथिंबीर वडी आहे, नंतर प्रॉन्स ज जवळ्या पापड आहे, जवळ्या पापड आहे आणि प्रॉन्स, भजी आहेत आणि खिमा पॅटीस आहेत.
कसा ठाणेकरांचा प्रतिसाद आहे? दरवर्षी गेले अकरा वर्ष सातत्याने सी के पी फूड फेस्टिवलचं आयोजन.
छान आहे. हे माझं सेकंड इयर आहे आणि खूप छान प्रतिसाद आहे आणि समीर दादांचे खूप खूप आभार की त्यांच्यामुळे आम्हाला ही अपॉर्च्युनिटी मिळते. हा एक प्लॅटफॉर्म मिळतो की जिथे आम्ही आम्हाला सिद्ध करू शकतो. Thank you so much.
नक्कीच माझ्यासोबत बोलण्यासाठी अजून काही ठाणेकर आहेत. मॅडम, काय सांगाल, आपण देखील या फूड फेस्टिवलला भेट दिलेला आहे, काय सर्वात जास्त आवडलं? सगळंच बघून तोंडाला पाणी येतंय.
सगळ्यात जास्त तर सोड्याची खिचडी आवडते, जी स्पेशालिटी आहे सी के पी लोकांची. आणि अ, खिमा पॅटीस हे अतिशय सुंदर होतात. आणि मुख्य म्हणजे यंगस्टर्सना इतकं बघून इतकं मस्त वाटतं की अ, आजी आजोबा पण आहेत, सगळे यंगस्टर्स पण आहेत आणि ते ह्या सगळ्या पारंपरिक गोष्टी फॉलो करतात. सो हे बघून खूप छान वाटतं आणि I wish की हे पुढे असंच चालू राहावं. खूप छान प्रतिसाद मिळतोय आणि छान वाटतं.
ज्या ठाणेकरांना अजून ह्या C K P food festival visit नाही केलं, जे हे मिस करतात, त्यांना काय आव्हान असेल या फेस्टिवलला भेट देण्यासाठी?
नक्की नक्की या, कारण तुम्ही खूप मोठी गोष्ट मिस करता इकडे. खूप व्हरायटी आहे, बऱ्याच गोष्टी इथे चाखायला मिळतील तुम्हाला आणि खूप मस्त पोटभर इथे खायला मिळेल. प्राईस पण खूप इकॉनॉमिकल आहेत आणि खूप छान छान आहे. नक्की या.
नक्कीच खाद्यप्रेमींसाठी हक्काचं अशा प्रकारे हे सी के पी फूड फेस्टिवल आहे, जे उद्या याचा शेवटचा दिवस असणार आहे. त्यामुळे नक्कीच ठाणेकर तुम्ही देखील अद्याप या फूड फेस्टिवलला भेट दिली नसेल तर आजच भेट द्या. तुम्हाला ह्याच्यातला कुठला पदार्थ आवडला हे देखील आम्हाला कमेंट बॉक्सद्वारे नक्की कळवा. ठाण्यातील अशा ताज्या घडामोडींसाठी ठाण्याच्या फेसबुक, इन्स्टा आणि ट्विटर अकाउंटला फॉलो करा, तसेच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.